तर नमस्कार मंडळी, मी Shubham Matkar तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईस, आजचा व्हिडिओ होणार आहे आपल्या बैलांचा आंघोळीचा व्हिडिओ होणार आहे आज. आणि मस्तपैकी आमचे बैल आम्ही शेतातून कामं वगैरे करून झाले की घरी आणतो. आता तर आमची लावणी चालू होती. लावणीच्या मध्ये बैलाच्या अंगावरती चिखल खूप उडतो, तर आम्ही दररोज लावणी झाल्याच्या नंतर संध्याकाळी बैलांच्या अंगावरचा चिखल धुवून काढतो, पूर्णपणे त्यांना साफ करतो, कारण चिखलामुळे त्यांच्या अंगावरती गोचीड वगैरे बसण्याची शक्यता असते आणि खूप वाढतात मग गोचीड असल्यावरती. त्यामुळे मग आम्ही त्यांना दररोज स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही व्यवस्थित तोंड वगैरे मस्त धुतो. आणि त्यापैकी आता पहिल्या बैलाला धुवायला घेतलं आहे मी, त्याचं नाव आहे सुंदर. आणि हा बैल जो आहे तो आमचा खूप नाटकी करतो. त्याला धुताना नेहमी एका जागेवर स्थिर उभा राहत नाही. आणि जो पाठीमागे आहे हौशा, तो एकदम छान असा उभा राहणार, सगळीकडून धुवून घेणार मस्तपैकी. हा बघा, ह्याला ना इकडे तिकडे नाचायची सवय आहे धुताना, कधी कधी तर हा लात पण मारतो, त्यामुळे मी जरा सावधगिरीनेच त्याला धुतोय. तो आता आता धुवून धुवून तर त्याला सवय झाली आहे की बाबा पाण्याची, आम्ही त्याला आंघोळ घालतो ना लावणीच्या नंतरला संध्याकाळी, तेव्हा त्याला आता सवय झाली आहे काही दिवस त्याच्या अंगावरती पाणी घेण्याची, नाहीतर तो अजिबात हातही लावायला देत नाही अंगाला. असा आमचा बैल आहे. सगळं शेपटीवरचं पहिला तर मी शेपटीवरचा चिखल त्यांचा धुवून घेतो, जेणेकरून ते इकडे तिकडं मास्का बसल्यावर शेपटी लावतात ना, त्याच्यामुळे मग ते घाण होऊन जाते. परत जे धुतलेला आहे तो भाग पुन्हा घाण होऊन जातो शेपटीमुळे त्यांच्या. आणि हा आहे आपला लाडका बैल हौशा. लाडका म्हणजे दोघं पण आमचे लाडकेच आहेत, पण हा त्याच्यात माझा फेवरेट आहे, कारण हा एकदम शांत उभा राहणार, सगळीकडून धुवून घेणार मस्त आहे की काहीही ह्याचा प्रॉब्लेम नाही. मस्त आहे की सगळं पाय वगैरे चकाचक करून घेणार. आणि बघतोय बघा कॅमेऱ्याकडे कसा तो, जणू काही हिरोच. आता सगळं मी तर सगळं बैलांचं कानापासून सगळं धुतो. कानांच्या मागे व्यसन असते, व्यसनीची जी दोरी असते त्याच्यामुळे कधी कधी तिथे गोचिड लपून राहतात, तर मी तो पण भाग साफ करून घेतो. हा मस्तपैकी मला आंघोळ घालायला देतो एकदम. आता जरा ह्याचं तोंड धुवून घेतो, कारण तोंडावरती पण चिखल उडलेला आहे ह्याच्या. आणि ह्याची एक घाण सवय अशी आहे की ह्याला जर असं जोत वगैरे उभं करून कुठं बाहेर गेलो ना जरा आपण चहा वगैरे प्यायला, तर हा नुसता चिखलामध्ये इस्काना काढत बसतो. बांध वगैरे घासणार डोक्याने त्याच्या, आणि मग माती लागून घेते पूर्ण चेहऱ्याला त्याच्या, त्यामुळे याचं तोंड पण घाण होतं. तर ते पण आता स्वच्छ करतोय मी एकदम. जेव्हा वाड्यात जातात बैल आमचे तेव्हा एकदम टकाटक असतात, असं वाटणार की हे कुठं शेतामध्ये काम वगैरे करायला गेलेले. तर एवढी आम्ही आमच्या बैलांची स्वच्छता ठेवतो.
चला आता आमचा हौशा जायला तयार आहे. तिकडे त्याचा आंबवण वाट बघतोय, तर त्याच्यासाठी तो रेडी पोझिशनमध्ये आहे. हा बघा निघाला आता जायला. <laughs> तर आता तो तिकडे त्याचं आंबवण खाण्यासाठी जाईल. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या बैलांना कशा प्रकारे आंघोळी घालता किंवा स्वच्छ करता तर ते कमेंट करून नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया.